नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. करमाळ्याचे शिवसेनेचे माजी आमदार नारायण पाटील यांनी पक्षाच्या सदस्याचा राजीनामा दिला. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला चांगलाच धक्का बसला आहे. तर लोकसभेची निवडणूक झाली जाहीर झाल्यापासून माजी आमदार नारायण पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून माढा लोकसभा मतदारसंघात संघासंदर्भात विचार करण्यात आला होता. तर तेव्हापासून नारायण पाटील हे महायुतीसोबत राहणार की महाविकास आघाडीकडे जाणार याविषयी चांगल्याच चर्चा रंगल्या होत्या. तर माजी आमदार नारायण पाटील हे शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेबरोबर गेले होते. तर नारायण पाटील यांनी शिवसेनेला सोडले. हे माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास महायुतीला एक मोठा धक्का बसला आहे. तर नारायण पाटील यांना शिवसेनेचे प्राथमिक सदस्याचा तडकाफडकी राजीनामा दिला आहे. तर नारायण पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे अकलूजमध्ये भेट घेतली होती. तर सव्वीस एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. तर भाजपाने माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी डावल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यानंतर आज माढा माढात पुन्हा एकदा महायुतीला धक्का बसला आहे. तर मी आपल्या शिवसेना पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. मी आपल्या पक्षाचा प्राथमिक सदस्याचा आणि सर्व पदाचा राजीनामा देत आहे, तो स्वीकार करावा असे रा नारायण पाटील यांनी राजीनामा पत्रात लिहिले आहे. तर नारायण पाटील यांनी दोन हजार चौदामध्ये शिवसेनेच्या तिकिटावर करमाळा विधानसभेची निवडणूक लढवून ते आमदार झाले होते. तेव्हापासून नारायण पाटील हे महायुतीसोबत राहणार की महाविकास आघाडीकडे जाणार याविषयी चांगलीच चर्चा रंगली होती. तर विद्यमान खासदार आमदार असूनही दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत शिवसेनेने विशेष तानाजी सावंत यांनी ना नारायण पाटील यांना डावले होते. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय मानव जय.